बीएमसीचा प्रकल्प असलेला कोस्टल रोड प्रकल्प आम्ही राबवला आणि त्याच कोस्टल रोडचं काम पूर्ण न करता श्रेय घेण्याचा प्रकार सुरू आहे, असा हल्लाबोल आदित्य ठाकरे यांनी केला होता. दरम्यान पोपटासारखा तुमचा जीव मुंबईमध्ये अडकलेला आहे, तो पोपटासारखा आहे, कशाचंही उद्घाटन झालं तरी तुमचा जीव गुदमरतो म्हणून बिचारे बोलतात, असा टोला गिरीश महाजनांनी लगावलाय.
दिघा रेल्वे स्टेशन साधारणपणे 9 महिने तयार होतं, उद्घाटन झालं नव्हतं. उरण लाईन परत तसंच तयार होतं, उद्घाटन झालं नव्हतं. का तर निवडणुका थोड्या दूर होत्या. आता निवडणूक तोंडावर आल्यानंतर कोस्टल रोड पूर्ण पण झालं नाहीये, पण हे सगळं करत असताना कोस्टल रोड पूर्ण न झालं असताना देखील श्रेय आम्हाला घ्यायचं आहे म्हणून उद्घाटन आम्हीच करणार असं या खोके सरकारने ठरवलेलं आहे.
कामं इतक्या वेगाने मुंबईमध्ये होत आहेत, राज्यामध्ये होत आहेत. एकनाथजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली इतकं गतिमान सरकार या ठिकाणी चाललेलं आहे. आपण बघतात तुमच्या काय पोटात गोळा उगतोय. आता त्यांचा जीव मुंबईमध्ये अडकलेला आहे, तो पोपटासारखा आहे. ती महापालिका म्हणजे त्यांचा तो पोपट आहे. अंडे देणारी, सोन्याचे अंडे देणारी ती कोंबडी आहे त्यांच्यासाठी. त्यामुळे तिथे काही झालं, कुठे उद्घाटन केलं तर त्यांचा जीव गुदमरतो त्या ठिकाणी, आणि म्हणून बिचारे ते बोलतात.